नमस्कार मंडळी, रोजच्या जेवणामध्ये एक रंगीबेरंगी पोषण मूल्यांनी भरलेली गोष्ट आपल्या नेहमीच जेवणामध्ये दिसते. ती गोष्ट म्हणजे आपल्या आहारातील पालेभाज्या. पण या पालेभाज्याची खरी गोष्ट तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर ती गोष्ट एका शेतकऱ्याकडूनच ते आपल्याला परिपूर्ण माहिती मिळू शकते. अशाच आपण जे आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये पालेभाज्या असतात त्यांची लागवड कशी केली जाते शेतामध्ये, हे शेतकऱ्याव्यतिरिक्त इतर जर कोणाला जर त्याची माहिती असेल तर तो धन्यच आहे. अशाच शेतकऱ्याच्या या पालेभाज्याविषयी आणि जो शेतकरी शेतामध्ये राब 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 राबून आपल्या दैनंदिन आहारासाठी आणि आपले आरोग्य चांगले राहण्याकरता तो सदैव प्रयत्न करत असतो आणि आपल्या घामातून जे हिरवीगार पालेभाज्या शेतामध्ये घेऊन तो बाजारामध्ये येतो आणि आपलं विकत असतो आणि त्यांच्यातूनच तो आपला दैनंदिनी व्यवहार जगत असतो, जगत करत असतो. त्यांचा उदरनिर्वाह, त्यांच्या संसाराचा, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे जे शेतामध्ये किती खर्च करायचा आणि आपल्या जीवनावर म्हणजे आपल्या कुटुंबावर किती खर्च करायचा, तो सतत विचार करत असतो. म्हणजे सांगायचं जर झालं तर आपल्या प्रत्येक घासामध्ये असतो एका शेतकऱ्याचा घाम, बरोबर आहे की नाही? सकाळपासून सूर्यास्तापर्यंत मेहनत करून घेणारा म्हणजे शेतकरी. हिरवे स्वप्न घडवताना आपल्या ताटापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणारा म्हणजे शेतकरी. आज आपण अशाच शेतकऱ्याविषयी आणि त्याच्या मेहनतीविषयी जो आपल्या हिरवंगार सोनं उगवतो ते आपल्या जीवनाकरिता किती महत्त्वाचे असते आणि ते हिरवंगार सोनं म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या सकाळ, दुपार, संध्याकाळ ज्या जेवणामध्ये असतात ते म्हणजे पालेभाज्या. पालेभाज्यामध्ये असते खनिजे, फायबर जे आपले शरीर निरोगी ठेवतात.
जीवनसत्व.
पालेभाज्या, फळभाज्या, मुळे आणि कंद यांचं सेवन केल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते. म्हणजे जे आपण डाळी आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये अन्नाचं सेवन करत असतो, प्रत्येक घटकामध्ये आपल्याला नवनवीन प्रथिने आपल्या शरीराला प्राप्त होत असतात आणि आपल्या शरीराची जी कमतरता आहे ते भरून काढण्याचं काम हे ते प्रथिने आणि ते अन्नपदार्थ करत असतात. आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये प्रत्येक गोष्ट म्हणजे हिरवी पालेभाज्या, डाळी, गहू, जे अन्न आहेत जे आणि सीझन म्हणजे सीझनद्वारे निर्माण होणारे फळं, जे की उन्हाळ्यामध्ये जसं आंबा येतो, हिवाळ्यामध्ये जसं बोरे येतात, जांभळं येतात, पावसाळ्यामध्ये बी अन्य फळं येत असतात आणि त्या फळांचं एक महत्त्व असते आणि ते फळं आपण सेवन केले पाहिजे, कारण की त्या फळाद्वारे आपल्याला जीवनसत्वे, प्रथिने, रोगप्रतिकारशक्ती त्या फळापासून आपल्याला मिळत असते आणि आपलं जीवन, आपलं जे शरीर आहे, जे आपली मशीन आहे, आपल्या मानवाची मशीन, जे आपली बॉडी आपण म्हणतो, त्यांना निरोगी ठेवण्याचं आणि स्वस्थ ठेवण्याचं काम हे पालेभाज्या, फळं आणि आपल्या आहारामधील जे काय अन्न घटक आहेत जे आवश्यक आहेत ते करत असतात. तर मग आज आपण अशाच हिरव्या पालेभाज्याविषयी माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि कमेंट करायला विसरू नका. काय चुकत असेल तेही व्हिडिओद्वारे तुम्ही सुचवले पाहिजे, जेणेकरून की मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तो सूचना समजून मी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल आणि चांगल्या विषयावर, आपल्या निरोगी आरोग्य विषयावरती ज्या काय आवश्यक बाबी आहेत त्यांच्यावर माहिती देण्याचा व्हिडिओद्वारे प्रयत्न करेल. तर चला मग आपण बघूया आपल्या आहारातील पालेभाज्याविषयी. हे बघा मित्रांनो, ही आहे भेंडी. हे जे टेबलवरती मी आणलेली आहे आणि ही एक चांगल्या प्रकारचं पीक आहे जे शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या आहारामध्ये या भेंडीचा वापर जास्तीत जास्त असावा. आपण बघू शकता ही भेंडी छोट्या आकाराची आणि हिरवी लसलसीत आज मार्केटमधून आपल्या मी घरी आणलेली आहे आणि ही भेंडी खूप ताजी ताजी तवानी तोडलेली आहे, म्हणून हिचा आपल्या याच्यामध्ये आहारामध्ये नक्कीच दररोज केला पाहिजे. आणि आपलं वजन कमी करायचं असेल, आपल्या डोळ्याचे आजार कमी करायचे असेल तर या भेंडीचा वापर आपण जास्तीत जास्त आहारामध्ये केला पाहिजे. हा चिकट पिष्टमय पदार्थ आहे. याच्यामध्ये बघू शकता, हे बघा, हे जर तोडली तर असा हा पदार्थ चिकट दिसतोय. हे बघा, बारीक म्हणजे ही कवळी लस भेंडी आहे. असे हे म्हणजे शरीरासाठी आवश्यक असणारे आपल्या पालेभाज्या म्हणून यांचा आपण दैनंदिन व्यवहारामध्ये केला पाहिजे. हे बघू शकता मित्रांनो, मी भेंडी एका टोपल्यामध्ये ठेवलेली आहे आणि ही आपल्यासाठी शरीरासाठी खूप महत्त्वाची एक पालेभाजी म्हणून आपल्या शरीरामध्ये तिचा वापर असावा अशी ही भेंडी. हा आहे मित्र हो कद्दू. यालाच आपण कद्दू भोपळा पालेभाज्या म्हणतो. यालाच इंग्रजीमध्ये नाव हे पंपकिन असे हे नावानं या फळभाज्याला ओळखले जाते. आणि ही कद्दू ही भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रात सहज उपलब्ध होणारी एक पारंपरिक सब्जी म्हणजे ही कद्दू. ही भाजी मुख्यतः मोठ्या आकाराची, पिवळसर आणि नारंगी रंगाची, हे बघू शकता मित्रांनो, रंगाची असते. यामध्ये भरपूर पोषण मूल्ये असून ती सहज पचणारी अशी कद्दू आहे. आणि पालेभाजी, भरली भाजी, भजी, पराठा इत्यादीमध्ये कद्दू वापरली जाते. म्हणजे कद्दू कोणकोणत्या पदार्थामध्ये वापरला जातो, तर भाजी, भरली भाजी, भजी, पराठा इत्यादीमध्ये या कद्दूचा वापर केला जातो. आणि दिवाळीमध्ये फराळासाठी कद्दूच्या वड्या किंवा कद्दूचा खीरसुद्धा बनवली जाते. मग या कद्दूमध्ये आपल्या आरोग्याविषयी काही गुणधर्म असतात. म्हणजे या कद्दूमध्ये व्हिटॅमिन ए म्हणजे बेटा कॅरोटेन म्हणजे हे व्हिटॅमिन असते, जीवनसत्व ए. आणि हे जीवनसत्व कद्दू जर आपण खाल्ला तर आपल्या डोळ्याचे आजार, आरोग्य म्हणजे चांगले राहते. आणि या कद्दूमध्ये फायबर असते. फायबर म्हणजे आपल्या पचनक्रिया सुधारते. हे कद्दू खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जी वाढवण्याचं काम हे कद्दू करत असतो. आणि यांना कमी कॅलोरी म्हणजे वजन कमी करायचं जर असेल तर मित्रांनो या कद्दूचं सेवन आपल्या दररोज म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये असायलाच पाहिजे असा तो हा कद्दू. मित्रांनो, कद्दूमध्ये जीवनसत्व सी आणि ई म्हणजे हे जीवनसत्व या कद्दू या भोपळा, जे की मराठीमध्ये कद्दू आणि भोपळा हे म्हणू शकतो म्हणतात. आता हा बघू शकता, हा जो कद्दू आहे याच्यामध्ये जीवनसत्व सी आणि ई हे जीवनसत्व या कद्दूमध्ये प्राप्त होते आणि हा छोट्या आकाराचा आणि मोठ्या आकाराचा सुद्धा असू शकतो. माझ्याकडं हा मीडियम साईजचा कद्दू आहे, जे की बाजारामध्ये सहज उपलब्ध होत असतो. आता हा कद्दू कोणत्या हंगामामध्ये घेतला जातो? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खरीप आणि रब्बी या दोन्हीही हंगामामध्ये कद्दूची लागवड केली जाते. माती सेंद्रिययुक्त हलकी वाळूयुक्त जमिनीत सुद्धा कद्दू घेतला जातो. जर साधारणतः खेड्यामध्ये जर गेलो तर आपण प्रत्येक घरावरती म्हणजे झोपडी आणि जे कौलारू त्यांचे घरं राहतात त्या कौलारू घरावर सुद्धा कद्दूची वेल आपल्याला दिसेल. आणि हे फळ विशेषतः पावसाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळते आणि उपलब्ध होते. जसे की ज्या ठिकाणी पाण्याची जास्त साठा आहे अशा ठिकाणी कद्दू चांगल्या प्रकारे एक आर्थिकदृष्ट्या आणि मार्केटमध्ये विकला जाणारा तो पदार्थ फळभाजी आहे.
आपल्या शेतामध्ये जे की जो धुरा असतो.
म्हणून त्याची लागवड बांध असतो त्या बांधावरती लावून तो आपला कद्दूच्या वेलीची लागवड करून तो आंतरपीकही घेऊ शकतो. आता शेतामध्ये कद्दू घेतल्याच्या नंतर तो जवळपास कालावधी त्याला 90 ते 120 दिवसामध्ये त्याची काढणी केली जाते. म्हणजे कद्दूचं पीक जर आपण शेतामध्ये जर घेतलं तर त्याला 3 महिन्याचा कालावधी लागतो, म्हणजे कद्दू तयार होण्यास, असा अंदाज आहे. तर आणखी एका पालेभाज्याविषयी आपण माहिती घेणार आहोत, ती म्हणजे भेंडी. तिलाच Lady Finger असं इंग्रजीमध्ये नाव आहे. आणि ही भेंडी शरीरासाठी किती आवश्यक आहे आपण हेही बघणार आहोत. तत्पूर्वी आपण भेंडी कशी, आपण थोडं भेंडी पिकाविषयी माहिती घेऊ. तर भेंडी ही भारतातील सर्वाधिक लोकप्रिय व आवडती पालेभाजी आहे. ती हिरव्या रंगाची लांब बोटासारखी दिसणारी असते. यामध्ये चिकटपणा असतो जो शिजवल्यानंतर किंवा बरोबर मसाले घालून शिजवताना कमी केला जातो. म्हणजे भेंडी हा पदार्थ चिकट पदार्थ आहे, जे की तो भाजी शिजवण्यासाठी जर टाकली तर तो कालांतराने थोडा म्हणजे गरम केल्याच्यानंतर भेंडी म्हणजे चिकटपणा तो कमी कमी होतो. आता भेंडीचा उपयोग कसा केला जातो? आता भेंडीची भाजी कशी बनवली जाते? भेंडीची भाजी ही सुकी बनवली जाते, भेंडीची भाजी फोडणीची बनवली जाते, भेंडीची भाजी भरली भेंडीची भाजी ही बनवली जाते, तसेच भेंडीचं कालवणही सुद्धा बनवले जाते. म्हणजे ज्या पद्धतीनं ज्या घरातील जी एक्सपर्ट लेडीज असते, जी एक्सपर्ट महिला असते, ज्या पद्धतीनं तिला करता येईल त्या पद्धतीनं ती भेंडी ती महिला बनवत असते. आता भेंडीचा उपयोग पोळी, पराठा, भाताबरोबर आपण जेवणामध्ये करत असतो. कोणी म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला जसं आवडतं आहे तसा तो भेंडीचा स्वयंपाकामध्ये उपयोग करून आपल्या अन्न ग्रहण करत असतो. आता कोरडी भेंडी डब्यात नेता येते म्हणून अनेकजण ती डब्यासाठी भाजीत निवडतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बाबा भेंडी ही कोरडी असते आणि जे ऑफिसला जातात वर्कर्स म्हणजे कर्मचारी, कोरडी भाजी आहे म्हणून तो भेंडीचा दैनंदिन जीवनामध्ये जास्त वापर केला जातो.
आणि जे कामावर कोणी कुठे जात असतात ते विशेष करून कशी कर्मचारी.
म्हणून ही भेंडी ही शरीरासाठी आपण त्या भेंडीमध्ये कोणकोणते जीवनसत्व आहेत हे आपण बघणार आहोत. आता भेंडीमध्ये फायबर असते. फायबर असल्यामुळे कसं आहे, ज्या ज्या पालेभाज्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असते आणि ते पदार्थ पचन म्हणजे पचनक्रिया करण्यासाठी ते खूप सोयीस्कर असतात. म्हणजे ते खाल्लं तर पचन लगेच होते, म्हणजे कोणतेही साईड इफेक्ट जास्त होत नाहीत. आणि भेंडीमध्ये फॉलिक ॲसिड हे प्रमाण असते आणि हे जे फॉलिक ॲसिड आहे ते गर्भवती स्त्रियांसाठी फार उपयोगी असते. आणि भेंडीमध्ये ए आणि सी जीवनसत्व असते आणि ए आणि सी जीवनसत्व असल्यामुळे आपल्या ज्या त्वचावरचे जे काही रोग असतात आणि आपल्या ज्या डोळ्याचे म्हणजे ज्या लोकांना डोळ्याने कमी दिसते आणि ज्याच्यात शरीरावर चट्टे आहेत, त्वचा रोग आहेत, तर त्या लोकांनी दैनंदिन आहारामध्ये भेंडीचा वापर करावा, जेणेकरून त्यांना डोळ्याचे आजार होणार नाहीत आणि त्वचेचे सुद्धा आजार होणार नाहीत असं दिसून येते. आता भेंडीमध्ये अँटीऑक्सिडंट, पेशींना हानिकारक संरक्षण, म्हणजे आपल्या ज्या पेशी असतात शरीरामधल्या, पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी, लाल पेशी, यांना संरक्षण देण्यासाठी जे अँटीऑक्सिडंट्स जे जे काय हे जीवनसत्व असते ते भेंडीपासून आपल्या शरीराला मिळत असते. म्हणून आपल्या पेशीचं संरक्षण फार मोठ्या प्रमाणात केले जाते. म्हणून दैनंदिन व्यवहारामध्ये भेंडीचा वापर करणं तितकंच आवश्यक. ज्या लोकांना आपलं वजन कमी करायचं आहे तर अशा लोकांनी तर भेंडीचा वापर नक्कीच करावा, कारण वजन कमी करण्यासाठी जर आपण आहारामध्ये जर भेंडीचा वापर केला तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा दिसून येईल. मित्रांनो, बघू शकता ही कारली आहेत आणि कारली ही एक पांढरे आणि फिकट पिवळसर रंग आणि हिरवी हे दोन प्रकारामध्ये कारली बाजारामध्ये येत असते. हे बघू शकता, ही आहे पांढरा, पांढरामध्येच फिकट पिवळा आणि त्याच्याच बाजूला आहे ही हिरवीगार कारली. या कारलीचा म्हणजे चव ही कडवट असते, पण तर अत्यंत गुणकारी फळं म्हणजे पालेभाज्यापैकी एक कारली ही पालेभाजी आहे आणि भारतात विशेषतः उन्हाळ्यात याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ही भाजी लांब कडसर पृष्ठभाग असलेली आणि हिरव्या व गडद हिरव्या रंगाची अशी ही कारली असते. हे बघू शकता बघा, याच्यामध्ये तुम्हाला म्हणल्याप्रमाणेच दोन कलर आहेत, एक फिकट हिरवा आणि हा गडद हिरवा, म्हणजे हे दोन प्रकारच्या कलरमध्ये ही भाजी घेतली जाते. आणि कारल्याच म्हणजे हे कारले, याला कारल्यालाच बिटर मेलन, बिटर गार्ड्स असे हे म्हटले जाते इंग्रजीमध्ये. बिटर मेलन आणि बिटर गार्ड्स असेही या कारल्याला म्हटले जाते. आणि कारल्याचा उपयोग, आता कारली ही भाजी ही कारल्याची केली जाते, पराठेही कारल्याचे केले जातात, लोणचंसुद्धा म्हणजे कारल्याचं केलं जाते आणि कारल्याचा ज्यूस म्हणजे कडवट ज्यूस जे की आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतो, म्हणून काही लोक हे कारल्याचा ज्यूससुद्धा सेवन करत असतात. आणि कोरडी फोडणीची भाजी म्हणूनसुद्धा या कारल्याचा आपल्या आहारामध्ये उपयोग होत असतो. तर ज्या लोकांना डायबिटीज मधुमेह रोग आहे अशा लोकांनी तर दररोज या कारल्याचा ज्यूस घेतला पाहिजे, कारण डायबिटीज आजाराला कंट्रोल करणारं हे एक रामबाण औषधी आहे. म्हणून जे डायबिटीजचे मधुमेहाचे रोगी आहेत त्यांनी तर या भाज्याचा आणि या रस म्हणजे ज्यूसचा पुरेपूर आपल्या व्यवहारामध्ये उपयोग केला पाहिजे. आता काही ठिकाणी कारल्याचे चिप्स आणि कारल्याची भाजी आणि कारल्याचे मसाले करूनही साठवण करत असतात. म्हणजे काही विभागामध्ये कारल्याचे भाजी, कारल्याचे मसाले आणि कारल्याचे चिप्स, आता जसे की आपण आलूचे चिप्स बनवत असतो त्याच पद्धतीने कारल्याचे चिप्स आणि कारल्याचे मसाले आणि कारल्याचं लोणचं ही करून ठेवत असतात, जेणेकरून आपल्या सोयीप्रमाणे ते आपल्याला खाता येईल. हे बघू शकता कारले, असं गुणकारक पदार्थ आहे हा. आपल्या कारले हा पदार्थ म्हणजे आपल्या शरीरासाठी इतका महत्त्वाचा मानला जातो की मधुमेहावर नियंत्रणास मदत होते कारल्याचं ज्यूस पिल्यामुळे आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी सुद्धा जे कारल्या या भाजीपाल्याचा मदत होतं. आणि दुसरं म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवता येते. म्हणजे कारल्याचं जर सेवन आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये जर झालं तर हे आपण रोगप्रतिकारशक्ती आपली वाढवता येते. म्हणजे कारले जर आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जर सेवन करत राहिलो तर वजनही कमी करण्यास उपयोगी असा हा पदार्थ म्हणजे कारले आहे. यालाच पचनक्रियाही या कारल्या या पालेभाज्यामध्ये आपली सुधारली जाते. म्हणजे जुलाब, ॲसिडिटीवर घरगुती उपाय म्हणून कारल्याचं जर सेवन जर केलं तर ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे, जुलाबचा सतत त्रास आहे, त्या लोकांनी या कारल्याचा उपयोग करावा आणि त्या ॲसिडिटीपासून आणि त्या जुलाबपासून चांगल्याच प्रकारे उपयोग होतो. आता यांच्यामध्ये चराटे, अँटीऑक्सिडंट्स आणि कमी कॅलरी चं प्रमाण या कारल्यामध्ये असते आणि पचनक्रिया चांगल्या प्रकारे सुधारण्याचं काम हे कारले करत असतात. आता आयुर्वेदामध्ये कारल्याचा वापर त्वचा विकार, मधुमेह, ताप, दंतविकार आणि अपचन यावर उपायासाठी शेकडो वर्षापासून केला जातो. म्हणजे हे किती गुणकारी फळभाजी आहे हे आपल्याला दिसून येते. म्हणून मित्रांनो, आपण याचा वापर दैनंदिन व्यवहारामध्ये केला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपण पालेभाज्याविषयी माहिती घेतलेली आहे. ही तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर्स आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता BWaghole Vlogsला लाईक करा, शेअर्स करा, कमेंट करा आणि काही सूचना असतील तेही कळवा मित्रांनो. इथंच थांबूया, परत एकदा नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येणारच आहे. तरी तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.